आपसामध्ये फोडाफाडी करायचं नाही किंवा पक्षात घ्यायचं नाही, परंतु तरी नगरमध्ये काही लोकांना जो पैशाची मस्ती आलेली आहे त्याच्या जोरावर त्यांनी फोडाफाडी केलेली आहे. याची गांभीर्याने आम्ही दखल तर घेतलेलीच आहे, परंतु याचा सर्व अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देणार आहोत. अशा पद्धतीने जर पक्षाच्या अंतर्गत किंवा महायुतीच्या अंतर्गत अशा कुरबुरी सुरू राहिल्या तर त्याचा परिणाम हा सगळ्यालाच भोगावा लागेल, हे स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतोय. का करतात, कशासाठी करतायत, वर्चस्व सिद्ध करायला जर मग आम्ही जर एखादा पाऊल उचललं मग त्याचं वाईट वाटून घेऊ नका. म्हणून ही सुरुवात त्यांनी केलेली आहे, परंतु आताही आम्ही संयम राखलेला आहे. मला वाटतं हा संयम जास्त काळ टिकणार सुद्धा नाही. याचा सर्व निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील, परंतु एक मर्यादा असते. दरवेळेला चुकी करायची आणि त्याच्यावर पांघरून घालायचं, मला वाटतं ही नीती बरोबर नाहीये. निश्चित नाराजी वाढते, कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. कोणत्या खुशीने का गेला तो नगराध्यक्षाचा उमेदवार, काय दबाव होता त्याच्यावर? गंगापूरमध्ये, वैजापूरमध्ये काय चालू आहे, रत्नापूरमध्ये काय चालू आहे, आणि हे सगळे ठिकाणी जर असं चालत असेल तर मग महायुती म्हणून आपला रोल काय? म्हणून हे थांबलं पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. थांबवा. ह्या एका इलेक्शनचा परिणाम दुसऱ्या इलेक्शनवर, लागोलाग येणाऱ्या इलेक्शनवर होऊ शकतो. जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, मग हे पूर्वतयारी मग प्रत्येक पक्ष असा करायला लागला की याचे फोडायचे आणि त्याचे फोडायचे, तर मग महायुती हे चे मध्ये आपल्याला निवडणुका लढवता येणार नाहीत. आणि याची जाणीव त्यांनी वरिष्ठांनी त्यांना करून दिली पाहिजे.
वेळ प्रसंगी जशास तसं उत्तर द्याल.
जशाच तसं म्हणण्यापेक्षा कोणत्याही गोष्टीला ऍक्शनला रिॲक्शन ही असतेच, आणि म्हणून आता ह्या रिॲक्शन कशा द्यायच्या किंवा काय द्यायचा याचा निर्णय हे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांनी घेतला पाहिजे. रोज सकाळी उठल्यानंतर यांनी याचे कोण फोडले आणि त्यांनी त्याचे कोण फोडले यावर किती वेळ चर्चा करायची? प्रचार करायचा का या फोडाफोडीचं राजकारण करायचं, हे एकदा ठरलं पाहिजे ना.